मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही आलू समोसा खाल्लेला असेल, पिझ्झा समोसा खाल्लेला असेल किंवा मटर समोसा खाल्लेला असेल, तर मित्रांनो, दिल थाम के बैठो, आज तुमच्यासाठी स्पेशल अशी युनिक अशी रेसिपी मी घेऊन आलेली आहे. आजपर्यंत यूट्यूबवर तुम्हाला कोणीच सांगितले नसेल अशी मी रेसिपी तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे.
अंडा भुर्जी समोसा.
रेसिपीचं नाव आहे तर हो मित्रांनो, अंडा भुर्जी समोसा हा एक नंबर असा भन्नाट लागते ना, तुम्ही ट्राय कराच करा. खरोखर तुम्ही तुमच्या किचनमध्ये ट्राय करून बघा आणि मग सांगा की काय भन्नाट भन्नाट असा अंडा भुर्जी समोसा झालेला आहे. एकदा तुम्ही जर बनवला ना तर परत परत तुम्ही बनवसाल, हे आपली गॅरंटी आहे. तर चला मित्रांनो, आपण आता रेसिपी स्टार्ट करू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, इथं मी 1.5 वाटी हा मैदा घेतलेला आहे. तर मैदा घ्यायचा आहे आपल्याला 1.5 वाटी आहे ना. तर मित्रांनो, तुम्ही जर हे रेसिपी बनवली ना तर काय सांगू ना, एक नंबर रेसिपी लागते आणि काय तो स्ट्रेक्चर येते ना त्या अंडा भुर्जीचा, आहा बिलकुल खाऊन ना मन तृप्त होते. तर चला मित्रांनो, आता इथं पहा मी 1.5 कप वाटी मैदा घेतलेला आहे. त्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे. तर थोडंसं मी मीठ घातलेलं आहे इथं बघू शकता. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मैदा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आट्यासारखा. जसं आपण पोळीसाठी जो आटा लावतो ना तसाच आटा लावायचा आहे. जास्त कडक नाही, जास्त नरम नाही, पण आटा व्यवस्थित चुरून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता मित्रांनो, मी थोडं थोडं पाणी ॲड करून आटा मस्त व्यवस्थित चुरून घेतला, तुम्ही बघू शकता आहे ना. तर आता या आट्याला ना थोडंसं 5 मिनिट आपण रेस्टसाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आता आपण भुर्जी तयार करू, अंडा भुर्जी. तर मी कढई घेतली, कढईमध्ये 2-3 चमच मी तेल ॲड केलं, त्याच्यामध्ये 1 चमच मी जिरा टाकलं. तर मोठमोठे 2 कांदे घेतले, ते व्यवस्थित बारीक कट केले, ते बी इथं आपल्याला फ्राय करायचे आहेत मस्त कांदे. कांदा हा कच्चा ठेवायचा नाही आहे, थोडासा कच्चा आणि थोडासा झालेला असा कांदा ठेवायचा आहे. आणि हे बघू शकता 3-4 मिरची मी मस्त बारीक कट करून घेतलेले आहेत, ते बी याच्यामध्ये तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचे आहेत. आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या मस्त बारीक कट करून ते पण आपल्याला याच्यामध्ये फ्राय करायचे आहेत तेलामध्ये. अंडा भुर्जी व्यवस्थित करून घ्यायची आहे आपल्याला, है ना. आणि थोडंसं मिरची पावडर, लाल मिरची पावडर, थोडासा म्हणजे असा फ्लेवर येईन त्यासाठी गरम मसाला टाकला मी. आणखीन 1 चमच मी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ घातलं मी याच्यात, तुम्ही बघू शकता. हे आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. आणि नंतर मी थोडासा धनिया याच्यात ॲड केलेला आहे, तर धनिया बी थोडासा होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर हे इथं मी 3 अंडे घेतले, अंडे व्यवस्थित फोडून घ्यायचे आहेत आपल्याला. अंडे व्यवस्थित फोडल्यानंतर हे व्यवस्थित अंड्याचं जे बॅटर आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
इथं 3 अंडे घेतले मी. चवीनुसार याच्यामध्ये थोडंसं मीठ घालू, कारण ऑलरेडी आपण पहिले कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तर थोडंसंच मीठ घालायचं आहे. आणि हे बॅटर ना व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे आपल्याला, आहे ना, अंड्याचं. व्यवस्थित फेटल्यानंतर आपण जे कांदा, लसण, मिर्च, हिरवी मिर्च जे आपण मसाले केले ना, त्याच्यामध्ये हे आपल्याला बॅटर टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, असं फेटायचं आहे हळूवारपणे. आणि हे ना व्यवस्थित होऊ द्यायचं आहे, ताकी जे अंड्याची जे स्मेल असते ना, ते स्मेल हे चालली जाते. त्यासाठी हे अंडं ना व्यवस्थित, अंडा भुर्जी व्यवस्थित करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, हे आपली अंडा भुर्जी झाली रेडी. तर चला आता आपण समोश्यासाठी पोळी लाटून घेऊ. तर अशी पोळी लाटून घ्यायची आहे समोश्यासाठी. तर बघू शकता, गोल पोळी लाटून घ्यायची आहे, इव्हनली पोळी लाटून घ्यायची आहे. आणि जे कॉर्नर आहेत ना, ते आपल्याला कट करायचे आहेत, चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊ. एकदम चौकोनी अशी आपल्याला कट करून घ्यायचं आहे, ताकी समोसे व्यवस्थित भरताना ना जो शेप आहे तो व्यवस्थित आला पाहिजे. तर यासाठी हे आपल्याला चारही बाजूनं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आता हा आपला व्यवस्थित चौकोन तयार झालेला आहे. मधातून बी आपल्याला 2 भाग कट करून घ्यायचे आहेत, ताकी जे 4 जे पार्ट होतील अलग अलग समोस्याचे जे कवर ते होऊन जातील, है ना. तर हे जे भुर्जी आहे ना, हे आपण याच्यामध्ये भरून घेऊया. तर बघू शकता, 1 चम्मच टाकला मी, म्हणजे 2 चम्मच तुम्ही भरू शकता. आणि मी इथं ना करंजीसारखं भरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही समोशासारखं बी भरू शकता. तर हे बघा, आता इथं आपल्याला ना लॉक करून घ्यायचं आहे भरल्यानंतर. हे पहा, जसं करंजी भरतो आपण तसं भरा. समोशासारखं बी तुम्ही भरू शकता, पण मी म्हटलं थोडं अलग करूया आपण. तर हे पहा, मी सगळे लॉक आहे ना, हे लॉक करून घेतलेलं आहे. जे काटा आहेत ना, साईड जे होती इकडून तिकडून जे साईड होती मी पूर्ण लॉक केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर असेच आपल्याला सगळे भरून घ्यायचे आहेत. एका डिशमध्ये काढून घेऊ व्यवस्थित. हे पण आपल्याला तसंच भरून घ्यायचं आहे. भरताना ना ते जे साईड्स आहे ते व्यवस्थित लॉक करून घ्या, ताकी फ्राय करताना आपला समोसा हा फुटला नाही पाहिजे. तर असे एक एक करून मी सगळे असे लॉक करून घेतलेले आहेत, भरून घेतलेले आहेत. तर चला आता आपण याला फ्राय करू. त्यासाठी मी कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आणि आता आपण याला फ्राय करून घेऊ. जास्त तेल गरम करायचं नाही आहे, नाहीतर जे समोसे आपले आहेत ते पूर्ण जळून जातील, है ना. तर स्लो फ्लेमवरच आपल्याला याला फ्राय करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, आणि काय भन्नाट टेस्ट लागते ना, हा हा, बिलकुल त्याच्यामध्ये ते फिलिंग काय जबरदस्त लागते. तुम्ही खरोखर ट्राय करून बघा एकदा तरी ना. तर बघू शकता हे आपले समोसे झाले रेडी आता. तर आता याला एका डिशमध्ये आपण काढून घेऊ. असे सगळे समोसे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता सगळे फ्राय करून घेतलेले आहेत मी. लय भन्नाट टेस्ट लागते, तुम्ही बघा ट्राय करून खरोखर. तर मित्रांनो अशी आपली रेसिपी झालेली आहे. मस्त अंडा भुर्जी समोसे हे झालेले आहेत रेडी. काय भन्नाट टेस्ट लागते. तुम्ही हे समोसे टोमॅटो केचपसोबत बी खाऊ शकता, ग्रीन चिली सॉससोबत बी तुम्ही खाऊ शकता. लय भन्नाट टेस्ट लागते याची है ना. आणि खरोखर मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ छान छान व्हिडिओ टाकीन ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.